नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं धरपकड न्यूजमध्ये. नात करती काय यायलाच लागतंय आणि यायलाच लागतंय म्हणून आज आपल्या सोबत आले चिंद्या, ज्यांचा या निवडणुकीमध्ये भयंकर असा पराभव झाला आहे. तर चिंद्याजी, हा जो तुम्ही पराभवाचा पराक्रम गाजवलाय, तर आता तुम्हाला कसं वाटायलंय?
काय कसं वाटायलंय? बघितलं नाही अख्ख्या प्रभागात माझा इज्जत लुटन दिवस साजरा झाला ते?
माझ्यावर काय भडकायला? मी म्हणलं का तुला नगरसेवक बन?
अरे यार, या निवडणुकीत भले दुसरा कोणी निवडून आला असेल, पर जनतेच्या मनातला नगरसेवक तूच आहेस, विसरू नकोस.
जनतेच्या मनातला नगरसेवक मनातच राहिला. बघितलं कसं हसायले माझ्यावर.
रडू नक. अरे वाघ आहेस तू, वाघ. वाघ कवा रडत नाही, रडू नक.
बरं जाऊ दे, पुढचा प्रश्न विचारतो. किती मतांनी पराभव झाला तुमचा?
नऊ. तुझी चप्पी किती मऊ. सॉरी.
अरे नऊ मतांनी तर पराभव झाला ना. काय नाही, पुढच्या वेळेस निवडून येऊ शकता ना. एवढं काय झालं रडाय त्यात?
फक्त नऊ मतं पडले मला.
काय नऊ मतच पडले? <laughs>
हा हस, तू पण हस आता. चला इथं नुसतं चहा प्यायला बसलो तर तीस चाळीस माणसं अशा गारीसारख्या गरगट्या घालायच्या, गर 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 गर. एका एका टायमाचं बिल तीनशे चारशे पाचशे रुपये व्हायचं नुसतं चहाचं. घराच्या बाहेर निघालो की नुसतं लोक आवाज द्यायची, भाऊ सरकार आधारस्तंभ. आणि मतदान करायच्या वेळी फक्त नऊ मतं पडली. हट.
अरे नऊ नंबरला तू साधा नंबर समजू नकोस. विश्वविजयाचा नंबर म्हणजे नऊ नंबर. जसे नवग्रह, नवरत्न, नवरात्र, नवदुर्गा, नवभावना. इथं सुरुवात आहे तुझ्या पॉलिटिकल करिअरची.
हा ते तर आहे, पण दोन हजार पंचवीस ची जर बेरीज केली ती पण नऊच येते बघा तात्या.
हा, आणि अब्राहम लिंकन पण नऊ वेळा election हारला होता.
यार बंद करा ती नऊ नंबरची गाथा. काय लावलंय रे?
ए बेटा, काळजी करू नको. उगाच भयान वादळ वाऱ्याच्या पाऊल रोखू नको. येईल मुठीत तुझ्याही आबाळ, माघार घेऊ नको. जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
अरे यार, इथं काय गाण्याच्या भेंड्या चालू आहेत का? का मुजरा चालू आहे जे गाणे म्हणायला लागला इथं? काय चाललंय सरकार? हा? पडली का चप्पल डोक्यात? <laughs>
चप्पल? हं? हरल्यास काय याला चपलीन मार पडला काय?
मार नाही पडला, निवडणूक निशाणी होती याची चप्पल. लोक पायात घालतात, ह्यानं गळ्यात घातली.
वा बेटा वा, दुसरं काय नाही मिळाल तुला जे चपला खायचं काम केलंस?
दोनच चिन्ह होते तिथं, कचरा पेटी आणि चप्पल. चप्पल घेतली तर हे आहे, कचरा पेटी घेतली असते तर ह्यांनी कचऱ्यात फेकून दिला असतं मला. आणि तू इंटरव्ह्यू घ्यायला आला त्याचा बघ, जास्त बोलू नको.
हा हा इंटरव्ह्यू तर घ्यायलो, पण मला पण दुःख आहे रे तू हारल्याचा.
ते दुःख, शोकसभा, श्रद्धांजली, अंत्यविधी ते आम्ही करून घेऊ. तू फक्त एवढं बघ, इंटरव्ह्यू घे, निघ इथून, चल.
ठीक आहे, घ्या मग पुढचा प्रश्न. या निवडणुकीमध्ये किती खर्च आला तुला? काय झालं, काही चुकीचं विचारलं का मी?
यानं इलेक्शनच्या नादात जे आहे शेती, जमीन, घर, दागिने सगळं इकून टाकलं. बसलाय आता टालठुकीत.
हे सगळं तुझ्यामुळं झालंय डांगऱ्या. तूच माय कानं भरले, जनतेच्या मनातला नगरसेवक, जनतेच्या मनातला नगरसेवक. घ्या आता नगरसेवक आणला रस्त्यावर.
काय माझ्यामुळं झालंय? मी उद्या म्हणलं गु खाय तर खातो का होय रे भाड्या? तुझी अक्कल काय माती खाय गेली होती का सगळं इकून लावलंस?
हे जाऊ दे यार तात्या, ज्याचं करावं भलं ते म्हणतंय माझंच खरं.
नाही नाही, तू मला सांग काय चुकीचं बोललो मी? काय चुकीचं बोललो? अरे election मध्ये निवडून यायचं असेल तर असं मोकळ्या हातानं खर्च करावा लागतं, मोकळ्या. केला का यानं? अरे इथं लोक पाणी मागितलं की थम्सअप देत होते, भात मागितलं की बिर्याणी देत होते. यानं दिलं का? पडणार नाही तर.
अजून किती खर्च करायचा? राख तर लागली ना सगळी. तुम्हाला सांगतो, जसा फॉर्म भरलाय तसा कुणी बी यायलाय, पैसे दे पैसे दे, गाडी पंक्चर झाली पैसे दे, घरात राशन संपलंय पैसे दे. अरे ते तर ते रोज दगडानं ढोपर पुसणार आहे. पहाटे पाच वाजता माझ्या दारात उभा राहते, पाण्याची बाटली घ्यायची पैसे दे.
आत्ता गमाय, लय बेकार झालो हो तुमच्यासोबत. बरे काम करा तवर नाश्ता पाणी मागवा जरा. बरं पुढचा प्रश्न, तुमच्या इन्स्टा I डीच्या बायोमध्ये जे तुम्ही नगरसेवक लिहिलंय त्याला तुम्ही आता माजी नगरसेवक करणार का?
माझी नगरसेवक? अरे जो पहिले नगरसेवक असतो तो हारल्यास माजी नगरसेवक बनतो, तो नाही जे भावी नगरसेवक असतो. हे तो भावी नगरसेवक होता ना.
मग माझी भावी नगरसेवक असं करून टाक. ए चिंद्या, इकडं ऐक.
चिंद्या चिंद्या चिंद्या, इथं जिंदगीच्या चिंद्या झाल्या आणि तुम्हाला इन्स्टा I डीची पडली होय. बस झाला आता इंटरव्ह्यू. मला फक्त आता शांती पाहिजे. आता कोणी एक शब्दही बोलणार नाही. जर कुणी बोललं तर त्याला खतम करून टाकीन. का नगरसेवक पडले का चप्पल डोक्यात? <laughs> कसं वाटलं?